कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विक्रांत जाधव यांच्या मारहाण प्रकरणाने रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून त्यांच्यावरती अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना समर्थन दिले जात आहे. पंचायत समितीचे माजी सभापती सचिन आमरे यांनी विक्रांत जाधव यांच्या कामाला अडथळा आणणाऱ्यांवरती सडकून टीका केली आहे. सचिन आमरे यांनी यावेळी गंभीर इशारा देखील दिला आहे.
हे काय योग्य नाही. मी शिवसेना एक उपजिल्हा प्रमुख मी देखील आहे. स्थानिकांची व्याख्या ते आपण व्हिडिओमध्ये आपण पाहतोय, ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही कंपनीच्या मॅनेजमेंटकडे जा, त्यांच्याकडे तुमचे काय असेल ते व्यथा मांडा, पण तुम्ही माझ्या कामगारांना धमकावू नका, त्यांना धमकी देऊन तुम्ही काम बंद पाडण्याचा जो प्रयत्न करतात ते हे योग्य ते असेल किंवा कोणी असेल त्या ठिकाणी तर ते त्यांनी कोणी सहन केलं नसतं. आणि त्यांच्याजवळ बोलताना एक संयम भाषा असली पाहिजे. आमच्या समोर आता अनेक विरोधी पक्षाचे पण नेते आहेत, सगळे आहेत, पण आम्ही कधी आमची मर्यादा ओलांडून कधी वागलो नाही ना. याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही कुठल्या गोष्टी येत नाहीत करता. प्रत्येक जण स्थानिक म्हटल्यानंतर आता ही MIDC दोन तालुक्यांमध्ये विखुरली गेलेली आहे मतदारसंघांमध्ये. तसं पाहता ही MIDC पूर्णपणे गुहागर मतदारसंघात येते, त्यांच्याच मतदारसंघामध्ये आज ही MIDC येते, पण तालुका जो आहे तो खेडला आहे कनेक्टेड, त्याच्यामुळे तो इकडे योगेश दादांकडे पण ही MIDC विखुरली जाते. पण आम्ही कधी असं म्हणत नाही ना की बा इकडचे कामं का ह्या कार्यकर्त्यांना का कामं मिळतात, त्या कार्यकर्त्यांना का कामं मिळतात. आम्हाला सगळं माहिती आहे कोणाची कामं कुठे चालू आहेत कुठे नाहीत, पण आम्ही कधी कोणाला विरोध करत नाही. आणि भास्कर शेठचा त्यांचा सुद्धा स्वभाव असा नाही कुणाच्या कामावर जाऊन बा हे यांचं काम बंद करा, मी तरी अद्याप कधी असं पाहिलेलं नाही. आणि अशा माणसांनी जे मेहनतीने आहे आणि ते कुणाच्या कधी उगीत न गेलेले, म्हणजे थोडक्यात कुणाच्या विरोधात न गेलेले असे संयमी आमचे नेतृत्व आहे विक्रांतजी जाधव, आणि त्यांना उद्धट आरेतुरेनी भाषाने हे करणे हे योग्य नाही. आणि त्यांच्याबद्दल म्हणजे हे अपप्रचार पसरवणे हे काय आम्हाला मान्य नाही. हा विषय कुठेतरी शांततेत आणि संयमाने हा थांबला पाहिजे, अन्यथा काय होईल मग नंतर याचा उद्रेक झाला तर मग भयानक परिस्थिती निर्माण होईल. आणि मग स्थानिक म्हणजे नक्की कोण? आता मला सांगा, माझा सुद्धा ट्रान्सपोर्टचा एक व्यवसाय आहे, इथं स्थानिक युनियन ट्रान्सपोर्टची आहे. ट्रान्सपोर्ट म्हणजे स्थानिक स्थानिक म्हणून आम्ही इथं या युनियन तयार केलेली आहे, त्याच्यात माझा देखील सहभाग आहे. बुवा सावंत त्यांचे हे आहेत, अध्यक्ष आहेत. पण स्थानिक म्हणून मंडणगड, दापोली पासून सगळ्या गाड्या येतात, इथं लाईनीत लागतात. स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे. गुजरातच्या आणि यांच्या गाड्यांना आम्ही प्राधान्य देत नाही. इकडनं रत्नागिरीपासून गाड्या येतात स्थानिक म्हणून.
गुहागर असेल, चिपळूण असेल, खेड असेल, हे सगळे स्थानिकांमध्ये मोडतात ना. आम्ही कधी कोणाला विरोध नाही केला, कारण आपलीच माणसं आहेत सगळी. उद्योगामध्ये एखादा जर कष्टाने जर वरती येत असेल, मेहनत करून जर एखादी काही मिळवत असेल तर ते केव्हाही त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि दुसरी गोष्ट जाता जाता एकच सांगेन तुम्हाला की ह्या विषय जर पुन्हा माझी अशी विनंती आहे सगळ्यांना हात जोडून, सगळ्या पक्षाच्या लोकांना, किंवा तुमची कामं सुद्धा चालतात, पण आम्ही कधी विरोध कुणाला केलेला नाही आणि त्यांनी सुद्धा मेहनतीने त्या ठिकाणी ते काम मिळवलेलं आहे. तुम्हाला जर काय त्याच्यात उणीव वाटली असती, त्यांनी त्यांना विनंती केलेली आहे, तर तुम्ही हा विषय थांबवावा, तुम्ही हा विषय थांबवा. तुम्हाला जर काय म्हणणं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जा, मॅनेजमेंटकडे जा, किंवा तुम्ही आमच्याकडे आला असता तरी काय आम्ही काय म्हटलं दुसरी, तुम्ही वेगळ्या पक्षाचे आहात, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत, तुम्ही पण स्थानिक आहात, आम्ही नाही म्हणत नाही, प्राधान्य तुम्हाला देखील मिळालं पाहिजे. पण ते एक आमदारांचं चिरंजीव किंवा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काही काम करू नये कुठे, त्यांनी एखादं काम मिळवू नये, ही कुठली व्याख्या आहे? जर असं जर पुन्हा कोणी आरोप आणि प्रत्यारोप जर करायला किंवा काम थांबवण्यासाठी जर गेले आमच्या यांच्या साईटवरती कधी, तर मग बाकी आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही गप्प राहणार नाही, याची नोंद प्रत्येकाने घ्या. माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे प्रत्येकाला की हे वाद वाढवू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.